छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धम्मामध्ये दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील काकडा येथील विश्वशांती बौद्ध विहार बुद्ध राजभूमी काकडा येथे विहार बांधकाम सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेला दिलेल्या दहा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मोठं कार्य होणार आहे हे नीताताई सोनवणे यांच्या लक्षात येताच त्यांनी धम्मातील दान पारमितापैकी अर्थदान परमिता पूर्ण करण्यासाठी श्रद्धावान बौद्ध उपासिका नीताताई नामदेव सोनवणे, राहणार लोण टाकळी यांची धम्मावर खूप मोठी श्रद्धा आहे आणि दानापैकी एक दान म्हणजे अर्थदान आहे. दानाचं महत्त्व ओळखून काकडा येथील विश्वशांती बौद्ध विहारच्या बांधकामासाठी पै पै जमा केलेले पाच लक्ष रुपये बुद्ध विहाराला दान केले. यावेळी विश्वशांती बुद्ध विहारचे अध्यक्ष सुनील सदाशिव, भूमिदान दाते राजू भोंडे यांच्या हातात सढळ हाताने पाच लाख रुपये दान दिले. यावेळी अमरावती येथील भदंत महास्थवीर डॉक्टर सुमंगल तसेच श्रामनेर भंते तननकर, पत्रकार मनोज मुळे, धम्मप्रचारक सिद्धार्थ सावळे, मोहन दामोदर इंगोले, अविनाश नारायण इंगोले, नर्मदाबाई विठ्ठलराव भगत, दादाराव ढाके, भाऊराव वानखडे, प्रमोद धाकडे, शंकरराव दामोदरे, गजानन वानखडे, राजू वानखडे, गोरखनाथ वानखडे, ईश्वरदास वानखडे, सुरेंद्र वानखडे, ज्ञानेश्वर सदाशिवसह बौद्ध उपासक उपासिका प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी पूजनीय भदंत महास्थवीर सुमंगल यांनी बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, दानपरिमितीचे महत्त्व पटवून दिले आणि या ठिकाणी बाबासाहेबांच्या संकल्पनेतील मोठे विहार आणि संस्कार केंद्र, धर्मादाय दवाखाना, बौद्ध उपासिका उपासक भिक्खू सामनेर शिबिर तसेच समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येतील तेव्हा सढळ हातानं या ठिकाणी मदत करावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन भूमिदानदाते राजू भोंडे गुरुजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन दादाराव वानखडे यांनी केले.
जवळा बुजुर्ग येथील आणि माझी बहीण नीता सोनवणे यांनी जे कष्टातून कमावून कमाई करून दान दिली, यांच्याकडून या बाईचा, माझ्या बहिणीचा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे आणि स- पूर्ण अजून सर्व बाकीचे अजून दान देणारे समोर आले पाहिजे असा आदर्श तिने घडवून दिला आमच्यासमोर. त्याचं मला तिचा स्वाभिमान आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
या सर्व सत्कार्याला आपण सहकार्य करा एवढीच अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अमरावती.